हाय, मी नीलम. माझी आई विजया सरालाल शहा ही सुद्धा खूप सुंदर कविता करायची. तर आज संयोगाने मला एक तिची कविता मिळाली आहे, तर ती मी आपणासोबत शेअर करत आहे. जीवन बाग फुलली डवरली फळा फुलांनी, जीवन बाग फुलली डवरली फळा फुलांनी, प्रीती संगमी बहरली क्षणाक्षणांनी. अंबर झुलते झुंबर बनूनी रंग निळे घेऊनी, हाती दिला हात गुंफला प्रेमपुष्पांनी. आयुष्यभर तुम्ही कष्ट करोनी झिजलात चंदनापरी, नीतिधर्म संस्कृतीला जपलेत परोपरी. उतारवयातही नाही खचले, मन सदैव राहो एव्हरग्रीन. निरपेक्ष त्यागाने भरलेले जीवन, सचोटी कसोटी कोणाही नाही उमगली. असले जरी हे वेगळे, तरीही हसत हसत जीवन फुलले. मनी आहे मोठेपण, हृदयी आहे भोळेपण, चेहरा हसतमुख, इंद्रधनुष्य खुलविणारा श्रावण. इंद्रधनुष्याचे रंग मिळावे, रंगांनी गुणगुणत गाणे गावे. स्वप्नपूर्तीच्या आनंद लहरी सदैव सोबत राहावी सुंदर. दोघांमधले प्रेम नभधरणी सम सदा चिरंतन. संभवनाथ दादांची छत्रछाया, भक्ती देते शक्ती मोठ्यांचा आशीर्वाद. त्याग आणि सेवा आनंदाची गुरुकिल्ली, आम्हावर राहो सदैव पारसनाथ दादांची सावली, पारसनाथ दादांची सावली. कराडचे चंद्रकांतभाई शहा म्हणून जे अतिशय त्यागी प्रवृत्तीचे आणि संत प्रवृत्तीचे व्यक्ती आहेत, त्यांच्यासाठी हे माझ्या आईनं लिहिलेलं खास पुष्पांजली. धन्यवाद.